नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कांबा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दत्ता भोईर यांची बिनविरोध निवड, मान्यवरांकडून अभिनंदन. कल्याण तालुक्यातील औद्योगिक ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या कांबा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अपेक्षेप्रमाणे दत्ता भोईर यांची बिनविरोध निवड झाली. त्यांच्या या निवडीबद्दल आमदार कुमार आयलानी, परहित चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष समाजसेवक विशाल गुप्ता, भाजपाचे महेश सुखरामानी, शिवसेनेचे राजेंद्र चौधरी, दिलीप गायकवाड आदी पदाधिकाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. कांबा ग्रामपंचायतीच्या तत्कालीन उपसरपंच छायाताई बनकरी यांचा कार्यकाळ संपल्याने त्यांच्या जागी दत्ता भोईर यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. समाजसेवक विशालकुमार गुप्ता यांचे व दत्ता भोईर यांचे गेल्या अनेक वर्षापासून मित्रत्वाचे संबंध असल्याने त्यांची निवड होताच ते ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचले. त्यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन उपसरपंच भोईर यांचे अभिनंदन केलं. या प्रसंगी आमदार कुमार आयलानी, भाजपाचे महेश सुखरामानी, शिवसेनेचे राजेंद्र चौधरी, दिलीप गायकवाड, कांबागावचे उद्योजक छगन बनकरी तसेच सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.